हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये आपण पाहणार आहोत इयत्ता सहावी मराठी पाठ सहावा पण थोडा उशीर झाला या प्रकरणाचा आज आपण या ठिकाणी संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओ सेशनला सुरुवात करूया. Study with Sandip sir, अभ्यास तुमचा साथ आमची या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आपल्या नवनवीन स्वाध्यायाची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर मित्रांनो, पाहूया पहिला प्रश्न. दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा. याच्यातील पहिला प्रश्न, लेखकाला सैनिकाच्या आयुष्यातील प्रचंड अवघड काम कोणते व का वाटते? याचं उत्तर आहे मित्रांनो, अतिशय खडतर हवामानाच्या दुर्गम प्रदेशातील ठिकाणी सेवा बजावणे हे सैनिकाच्या आयुष्यातील प्रचंड अवघड काम आहे किंवा असते. अतिशय थंड हवामानात व सतत धगधगणारी तणावपूर्ण सीमा या प्रतिकूल स्थितीत ही सेवा करायची असते, म्हणून हे काम अवघड वाटते. पाहूया मित्रांनो दुसरा प्रश्न, पोस्टमन आल्यावर बटालियनमध्ये झुंबड का उडत असे? याचं उत्तर आहे मित्रांनो, बटालियनमध्ये आठ पंधरा दिवसातून एकदा पोस्टमन येत असे. सैनिक गावापासून दूर एकटे असायचे, त्यांना गावाची ओढ असायची. गावाकडून आलेले पत्र त्यांच्या आठवणींना उजाळा देत असे आणि पुन्हा जोशात कामावर उभे राहण्यासाठी बळ देत असे. म्हणून पोस्टमन आल्यावर बटालियनमध्ये झुंबड उडत असे. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, गावाकडचा सांगावा ऐकून लेखकाची अवस्था कशी झाली? याचं उत्तर आहे मित्रांनो, गावाकडून आलेल्या सुखदेवने लेखकाला गावाकडचा सांगावा सांगितला. लेखकाची आई खूप आजारी होती. आईने त्याच्यासाठी निरोप पाठवला होता. तिचा प्रत्येक शब्द लेखकाच्या मनावर ठाव घेत होता. त्याचे मन ढसाढसा रडत होते. डोळ्यात एकसारखे अश्रू ओघळत होते. लेखकाचा जीव घाबरा घुबरा होऊ लागला व मन सैरभैर झाले. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन, का ते लिहा. याच्यातील पहिला प्रश्न, कारगिल मधील उन्हाळा लेखकाला सुखावह आणि आल्हाददायी वाटतो. याचं उत्तर आहे मित्रांनो, पावसाळा आणि हिवाळा जेवढा जीव घेना तेवढाच उन्हाळा सुखावह आणि आल्हाददायी. उन्हाळ्यात पहाडावरील बर्फ वितळून पर्वतरांगा हिरव्या रंगाने नटून जातात. जमीन अशी दिसतच नाही जणू वसुंधरेने हिरवागार शालू परिधान केला आहे. असा रमणीय निसर्ग लेखकाचे मन उल्हासित करायचा, म्हणून कारगिल मधील उन्हाळा लेखकाला सुखावह आणि आल्हाददायी वाटतो. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, लेखकाने आपल्या पत्नीच्या पत्राला बोलके पत्र म्हटले आहे. याचं उत्तर आहे मित्रांनो, पत्नीने पाठवलेले अंतर्देशीय पत्र ते घेऊन लेखक बंकरकडे वळले. त्या पत्रात काहीच मजकूर नव्हता. पत्नीच्या आसवांच्या सुकलेल्या डागांशिवाय काहीच लिहिलेले नव्हतं. त्या पत्रावरून आईची खालावलेली तब्येत लिखाणाशिवायच कळली. ते पत्र मजकुराविना खूप काही बोलून गेले, म्हणून लेखकाने पत्नीच्या पत्राला बोलके पत्र असे म्हटले आहे. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, गावाकडे जाताना रस्ता कटता कटत नव्हता असे लेखकाला का वाटते? त्याचं उत्तर आहे मित्रांनो, आईची आजारपणाची बातमी कळताच लेखक सामानाचा पसारा आवरून गावाला जायला निघाला. आठ दहा दिवसांचा प्रवास होता. वेळ सरता सरत नव्हती. आईला कधी एकदा पाहीन असे लेखकाला झाले होते. तिच्या मायेच्या स्पर्शासाठी तो आसुसलेला होता. त्या त्याच्या अस्वस्थ मनस्थितीमुळे गावाला जाताना रस्ता कटत नव्हता असे त्याला वाटत होते. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, पण थोडा उशीर झाला असे लेखकाने म्हटले आहे. याचं उत्तर आहे मित्रांनो, लेखक आजारी आईच्या भेटीच्या ओढीने गावाच्या वेशीवर आले. तसे गावातील लोक जो तो हातातलं काम सोडून त्याच्याकडे कावराबावरा होऊन पाहू लागले किंवा बघू लागले. हातातल्या जाडजूड ट्रंका तिथंच टाकून लेखक घरच्या दिशेने धावत सुटले. लेखक वाड्याच्या दरवाजातून आत पाऊल टाकताच बहिणी त्यांच्या गळ्यात पडून रडू लागल्या. सर्व भाऊबंद मानाखाली घालून बसले होते. लेखकाची नजर आईला शोधण्यासाठी घरभर फिरत होती. मन आतुर झाले होते, पण लेखकाला जाणीव झाली की आई यापुढे कधीच त्याला दिसणार नव्हती. लेखकाला न भेटताच तिने जगाचा निरोप घेतला होता, म्हणून थोडा उशीर झाला असे लेखकाने म्हटले आहे. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन, पोस्टातील पत्राचा प्रवास कसा होता ते माहिती करून द्या. पहा मित्रांनो, पोस्टातील माहितीचा प्रवास जो काही होता तो कसा होता हे या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. त्याचं उत्तर आहे मित्रांनो, आपण ज्याला पत्र पाठवतो त्याचा पत्ता लिहून पत्र पोस्टातील पेटीत टाकतो. विशिष्ट वेळी त्या पेटीतील सर्व पत्र उचलून पोस्टाच्या पिशवीत भरतात. ती पिशवी पोस्ट ऑफिसात नेतात. तिथे जिल्ह्याप्रमाणे व गावाप्रमाणे वर्गवारी करतात. प्रत्येक पत्रावर तारखेचा ठसा उमटवतात. नंतर विमान, रेल्वे, बस यांच्याद्वारे ही पत्रे त्या त्या गावाच्या पोस्ट ऑफिसात पोहोचवतात. त्यावरील पत्त्यानुरूप पोस्टमन पत्रांचे वाटप करतो. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चार, वसुंधरेचे व सैनिकाच्या मनाचे वर्णन करणारी तुम्हाला आवडलेली वाक्य पाठातून शोधून लिहा. बघा मित्रांनो, या ठिकाणी वसुंधरेचे व सैनिकाचे मनाचे वर्णन करणारी जे काही या ठिकाणी शब्द आलेले आहेत किंवा वाक्य आलेली आहेत ती या ठिकाणी आपल्याला सांगायची आहेत. पाहूया मित्रांनो याचं उत्तर, वसुंधरेसाठी आलेली वाक्य किंवा शब्द, उन्हाळ्यात पहाडावरील बर्फ वितळून पर्वतरांगा हिरव्या कंच रंगाने नटून जातात, जणू वसुंधरेने हिरवागार शालू परिधान केला आहे असे वाटते. सैनिकाचे मन, रमणीय निसर्ग आमचे मन उल्हासित करायचा. आलेले पत्र वाचताना पोलादी छातीच्या सैनिकाचं मन चंद्रासारखं पाझरून कधी वाहू लागायचं ते समजायचंच नाही. गावाकडच्या आठवणींना उजाळा देत पुन्हा नव्या जोशात आम्ही कामावर खडे व्हायचो. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, तुम्हाला एका सैनिकाची मुलाखत घ्यायची आहे, त्यासाठी प्रश्न तयार करा. या ठिकाणी आपल्याला जर एखादी सैनिकाची मुलाखत घ्यायची असेल तर त्यासाठी आपल्याला काही प्रश्न तयार करायला लावलेले आहेत, ते आपण खालीलप्रमाणे केलेले आहेत. पाहूया पहिला प्रश्न, तुम्हाला सैनिक व्हावे असे का वाटले? दुसरा प्रश्न, सैनिक होण्यासाठी तुम्ही कोणती मेहनत घेतली? तिसरा प्रश्न, घरातील माणसांच्या प्रतिक्रिया काय होत्या? चौथा प्रश्न, तुमच्या कामगिरीचा एखादा रोमहर्षक क्षण सांगा. पाचवा प्रश्न, तुम्ही नव्या युवा पिढीला कोणता संदेश द्याल? पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, सैनिक जसे देशाचे रक्षण करतात तसे तुम्हाला आपल्या देशासाठी काय करावेसे वाटते? त्याचं उत्तर आहे मित्रांनो, देशाचा सुजाण नागरिक म्हणून कर्तव्य पार पाडणे, राष्ट्रीय एकात्मता टिकवणे, राष्ट्रप्रेमाचा प्रसार करणे. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सात. कारगिल या ठिकाणाचे विशेष वर्णन करणारे पाठात आलेले शब्द आकृतीसह आपल्याला या ठिकाणी स्पष्ट करायचे आहेत. पाहूया मित्रांनो या ठिकाणी याचं उत्तर. दुर्गम प्रदेश, अतिशय खडतर हवामान, अतिशय थंड हवामान, सतत धगधगती तणावपूर्ण सीमा. पहा मित्रांनो या ठिकाणी जो काही आजचा आपला स्वाध्याय होता तो आपण या ठिकाणी कंप्लीट केलेला आहे. तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thanks for watching this video friends.